चला मैत्रिणींनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सुरुवात करू. आज आपण बोल बोलणार आहे सकाळी दोन तासात वेळेच्या आत कसे कामं करायचे. खरंच सांगायचं म्हटलं तर आपणच आपले कामाला लेट करत असतो. ते कसं तर ते आता सांगतेच मी, तुम्ही नक्की बघा. आज बघा एवढी मोठी बागसुद्धा झाडझूड करणं झाले आणि वरचं पूर्णच रूम वगैरे स्टोअर रूम सगळं साफसूफ करणं झालं. आणि ते कशामुळे, तर वेळेचा छान असा उपयोग केल्यामुळे. ज्या ताई खरंच शेतात जातात ना त्या सकाळी लवकर उठून आपल्या घरातले सर्व कामं आवरतात आणि शेतातलं काम पण काही सोपं नसते. आणि ज्या ताई ड्युटी करतात किंवा बाहेर जाऊन हे करतात, जॉब वगैरे करतात, त्या पण आपले कामं वेळेत बरोबर आवरतात. मग आपणच का मागे राहतो? आपण घरी आहे म्हणजे आपल्याला कामं नाहीत का? आपल्याला तर भरपूर कामं असतात. आपण स्वतःला कमी लेखायचंच नाही, कारण खरंच एक स्त्री जे काम करते ना, सगळे आपल्या घरातले वेळेवर जाते ते आपल्यामुळेच जाते. आपण सकाळी उठून सर्वांचा नाश्ता किंवा बाकी कामं आवरून मुलांचे टिफिन, म्हणजे आपल्यावर सर्व घर असते ना. आपणच जर असं सकाळचे दोन तास जर घालवले रिकामाचे तर आपल्यालाच तो वेळ खूप होते. कारण बऱ्याचदा असं होते, कारण नऊ वाजता माझ्याकडचे पण सगळे जातात, तेव्हा मला असं वाटतं की आपण सकाळपासून कामं करत आहे, चला आता थोडा वेळ मोबाईल बघूया. तर मोबाईलचं काय होते, पाच मिनटं दहा मिनटं तुम्ही करू शकता रिलॅक्स. प्रत्येकाला वाटत असते की थोडा वेळ बसूया, पण ते दहा मिनटाचा एक तास कसा होते ते कळत नाही. आणि तो टाईम आपल्याला मग दिवसभर आपण आपल्या कामात राहतो ना, स्वतःसाठी काही करू शकत नाही, आराम करू शकत. स्वतःसाठी करणं म्हणजे छंद जोपासणे खूप खूप छान असे, आणि त्याच्यामुळे आपला दिवस पण चांगला जाईल. कारण ह्या सगळ्या ताईंना एक वेळ दिलेली आहे, त्या वेळेत त्यांना जावं लागते. शेतातले काम असेल तर त्यांच्या मागे काम असतात, किंवा किंवा आपण पण घरी बघा, ज्या ताई शिवणकाम करतात किंवा असे काही क्लास घेतात त्यांचे पण एक वेळेत ते काम आवरतात. पण आपल्याला माहीत असते की आपल्याला दिवसभर हेच कामं करायचे आहे, त्याच्यामुळं आपण काय करतो, पूर्ण दिवस त्याच्यात जा जाते आपला. आणि नंतर असं वाटतं की आपण आपल्यासाठी काहीच केलं नाही, आपण काहीच करत नाही, असं आपलंच आपल्याला वाटत असते. कारण माझं ज्या दिवशी मला फॉल वगैरे लावायचे असते ना, त्या दिवशी मला उलट दुपारी छान वाटते. एकदा रुटीन लागलं ना तसं वाटते चला आता फॉल लावूया, मस्त पटापट कामं आवरूया. आणि ज्या दिवशी नसते की त्या दिवशी असं वाटतं की थोडंसं थांबा. पण आज मी इतके कामं केले ना बागेमधले, तर मी ठरवलं होतं की एवढं नाही करायचं, एक एक कोपरासुद्धा आपण करू शकतो घर स्वच्छ होण्यासाठी. पण एकदा लागलं ना तर असं वाटते बागमधलं कामाला, मी म्हणतो ना छंद जोपासणं म्हणजे एक काम नाही, एक मनाची शांती आहे. तसंच मला इथे मिळते आणि इथं तासन तास मी वेळ घालू शकतो, पण मी अशी करू शकत नाही, कारण आज मला मी ठरवलं होतं. पहिले तर तुम्ही ठरवून घ्या उद्या तुम्हाला कोणते कामं करायचे आहे, कारण सकाळचे हे दोन तास इतके छान असते ना, आपल्यामध्ये फुल एनर्जी असते, रात्री छान झोप होत असते आणि ते एनर्जीच्या मध्ये जेवढे कामं तुम्ही करा ना ते काम छान आणि लवकर होत असतात. म्हणून मी काय केलं, आज नऊलाच नाश्ता पहिले, पण पोटोबा करायला विसरू नका. बघा स्वच्छ बाग झाल्यावर आणि मन इतकं प्रसन्न झालं ना माझं, सर्व थकवाच निघून गेला. एक तास मला बागेमध्येच लागला. मी अर्धा तास असं ठरवलं होतं मनामध्ये, अर्धा तास बागेमध्ये आवरते आणि बाकी मग सगळ्या घराची स्वच्छता झाली पाहिजे.
स्टोअररूम साफ करत होती, पण दोन वेळा तर खाली जावं लागलं. खालचं वरचं घर असलं ना हा खूप प्रॉब्लेम असते की कोणी आला की पटकन खाली जा, मुलं जातात तर दार लावायला खाली जा, असं सुरू राहते. पण आज मी ठरवलं होतं आज अकरा वाजू का बारा वाजू हे सर्व कामं करेल आणि मला जवळपास अकरा वाजता हे सगळे कामं झाले, वरचे वगैरे झाडझूड सर्व. आणि मग मला खालच्या रूम आवरायच्या होत्या. खालच्या रूम म्हणजे जाडेसुद्धा काढायचे होते आणि पूर्ण पुसपास करायचं होतं. त्याच्यामुळं मी आज एवढं काम ठरवलं होतं आणि इतकं प्रसन्न वाटलं ताईंनो, कारण आपण जे ठरवतो ते जर झालं ना तर मन अगदी भारावून आणि प्रसन्नच होऊन जाते. आणि बाग पाहूनच मला मला इतकी एनर्जी आली होती बाकी काम करायला, तुम्ही विचारूच नका. सकाळचे तुम्ही दोन तास तुमच्यासाठी नक्की काढा. तुमचा कोणता छंद असेल तो जोपासा किंवा घरातले कामं पटापट आवरून घ्या. आता मी पण असंच ठरवलं, असं आळस नाही करायचा. आणि
काय ग ए, पाहिजे की दूध तुला? हं? मस्त उन्हामध्ये येऊन बसले.
मी तुम्हाला खालची बागसुद्धा दाखवते. आंब्याला पण बघा खूप छान असा मोहर आला सगळीकडनं यावर्षी, पण हा बराचसा हवेनं गळणारसुद्धा आहे. मला आज ना हॉलमधलं पूर्ण साफसफाई करायची होती, सर्व पुसपास करायची होती. जेव्हा आपण साफसफाई करतो ना, घर तर स्वच्छ वाटतेच, मनही प्रसन्न होते, येणाऱ्या व्यक्तीलाही छान वाटते. पण छोटे छोटे बदल घरामध्ये करतो ना तर ते खूप छान वाटतं. असं नाही की बाहेरूनच काही आणलं पाहिजे, फक्त इकडचा फ्लावर पॉट तिकडे ठेवायचा, तिकडचा इकडे ठेवायचा, इकडचा सोफा तिकडे ठेवायचा. असं करता का बाबा हातामधून पडलं ते फुलांचं. इथलं मी सर्व स्वच्छ केलं, इथलं आता मी दुसऱ्या ठिकाणावर ठेवणार आहे. आणि मी बऱ्याचदा आहे ना माझ्या घरामध्ये बरेचसे असलीच झाडं ठेवलेले आहे मी, काही काहीच असे ठेवलेले आहे. आणि हे पण आता मला नाही ठेवायचे, पण काही प्लांट आहे ना इंडोरमध्ये थोडंसं खिडकीजवळ वगैरे छान राहतात, पण अशा ठिकाणी काही दिवसांनी मग बाहेर आत करावं लागते. काही दिवस बाहेर ठेवा लागते, काही दिवस आत ठेवा लागते. आणि इकडच्या कॉर्नरवर ठेवायचं आहे मी, ठेवणार आहे मी ते सर्व बदलून. आणि टाईम कसा जात होता ना हेच मला कळत नव्हतं, एवढा वेळ माझं स्वच्छता झाल्यावर. पण मात्र प्रसन्नता जे म्हणतात ना ते खूप वाटली मला आजच्या दिवसात. मात्र खूप वेळानं बनवायला लागली, कारण एवढे कामं केल्यावर मग दुपारी तर मला वेळच मिळाला नव्हता. बघा आता मी इकडचं तिकडे नेणार आहे आणि तिकडचं इकडे ठेवलेलं आहे. इथे जे ठेवलं आहे ना वर ते ग्रीन प्लांट आहे, तो स्नेक्स प्लांट आहे, तो घरात छान राहतो. आणि आजचा तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी छान वाटला असेल ना चॅनल लाईक सबस्क्राईब कमेंट करा, कारण तुम्ही काय माहीत सोडूनच देता, ते विसरून जाता. आज विसरू नका, मात्र आज नक्की करा. आपल्या व्हिडिओला असंच पुढं पाठवा. धन्यवाद सर्वांना ताईंनो.